स्वागत आहे Current Education zp या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत डोके लढवा कोडे सोडवा मराठी कोडे भाग छप्पन्न. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब या लाल बटनावर क्लिक करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओतील शब्दकोडींचे उत्तरे तुम्हाला येत असतील तर दहा सेकंदाच्या आत तुमचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. या आधीचे सर्व भाग पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स अवश्य चेक करा. त्यासाठी व्हिडिओ खाली दिसत असलेल्या टायटलला क्लिक करा आणि रीड मोर करा आणि इथे मिळतील तुम्हाला सर्व व्हिडिओंचे लिंक्स. सुरू करूया आजचा व्हिडिओ डोके लढवा कोडे सोडवा मराठी कोडे भाग छप्पन्न. इवली इवली मी छान सोनुली, कडू आंबट गोड तिखट सांगे तुम्हा, ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे जीभ. आहोत आम्ही शेजारी, भेट नाही संसारी, रंगविविधता दाखवतो, निसर्ग तुम्हा दावितो, ओळखा पाहू कोण. उत्तर आहे डोळे. सुगंध येता मन बहरते, दुर्गंधीने मी होतो नाराज, फळे फुलांची आवड मजला, वासाची मी करतो पारख, ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे नाक. समुद्रकिनारी राहतो, उंच उंच वाढतो, शुभकार्यात माझ्या फळाला फारच मान मिळतो, ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे नारळाचे झाड. लांब चोच लांब मान, पांढरा रंग लावतो ध्यान, ओळखा पाहू कोण.
उत्तर आहे बगळा. उंचाडी मान, फत्ताडे पाय, वाकडी पाठ, डुगडुग जाय, तुडवीत जातो वाळवंट, म्हणून म्हणतात मला वाळवंटातील जहाज. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे उंट.